बोला, काय प्रश्न आहे तुमचा? तुमचं नाव काय?
अहो बघा की.
हॅलो, मामा, ही लाईट बघा, ती बंद करा. हे राजा बसला खांबळा जाळ चालू आहे.
अरे, लय मोठा जाळ चाललाय.
ते राजाच्या घरात पसला.
अरे, ते ते नाही हे केलं तर ते हे बघ, जाळ किती मोठा चालू आहे.
पिना लावलेलं नाही का आपण ते व्हॉट्सअपला ऑनलाईन आहे ना, व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ काढली, मी तुम्हाला सेंड करतो.
अरे बघ लवकर, राहते झोपड्या बिपड्या पेटून जातील. बाहेर निघून बघ, दिसल तुला जाळ.
हो, चला.
किती दिवस माझं नाव अनिल बच्चू पवार.
तुमचं नाव काय? काय प्रश्न आहे तुमचा?
माझा प्रश्न असा आहे की 7-8 महिने झाले, एक खांबळा इंदिरानगरमध्ये घराजवळ इतका जळाला का.
इंदिरानगर कुठं आलं?
शिनोली इंदिरानगर.
शिनोली.
तिथं इतका तो खांबळा जळाला की जीवित हानी होता होता वाचली साहेब. तो खांबळा नशीब ते घरातली माणसं सर्व पळून गेली, नाहीतर सर्व आतमध्ये घरामध्ये जळून खाक झाले असते साहेब. आणि हे असं जळत असताना MSCB ऑफिसला वारंवार पत्र लिहिलेले आहेत. ते पत्र माझ्याकडे अजून पण आहे त्या तारखेचं, तरी पण ते दुर्लक्ष करतायत. मग अजून ते इंदिरानगरमध्ये जे घरालगतचे खांबळे काढण्याचं मी पत्र दिलं होतं, ते काय जळाल्यानंतर, काय जीवितहानी झाल्यानंतर काढतील का? आमच्याकडे साहेब लक्षच नाही त्यांचं.
किती महिने झाले?
जवळजवळ आता 3-4 महिने झाले पत्र दिलेले आहे मी.
आणि काय जळालं होतं?
खांबळं जळाला, तिथं घर जळत होतं. ते घराच्या लगतच. नशीब जीवित हानी झाले नाही, त्या घरामधले सगळे माणसं जळून गेले असते साहेब.
आग मोठ्या प्रमाणात होती का छोटी आग होती?
अहो, लय मोठ्या प्रमाणात आग होती. नशीब ते शेजारी शेजारी घर घर नव्हती, नाही तर आहे ना सर्व घर लहान तर जळाले असते साहेब.
मग MSCB चे जे अधिकारी आहेत ते काय तुमच्याशी चर्चा झाली का त्यांची?
अहो, साहेबांच्या समोर पण जाऊन त्यांना सांगितलं होतं, साहेबांना सांगितलं होतं, साहेब, आमचे ते इंदिरानगर मधले ना जेवढे घरालगतचे जे पोल आहेत सिमेंटचे, ते तुम्ही साईडला घ्या, शिफ्ट करा. तर अजूनपर्यंत त्यांनी ते शिफ्ट केले नाही. आता हे जर घोडेगावला जे मोठं वादळ झालं, जे तारांवर झाडं तुटून पडल्यात, काही झाडं पडलेले आहेत रस्त्यावर, हेच जर शिनोलीला झालं असतं तर किती मोठी जीवितहानी झाली असती साहेब. कातकरी समाज एकतर गरीब समाज आहे, त्यांनी काय काय केलं असतं? शिफ्ट होण्यासाठी त्यांना जागा पण नव्हती, कुठे दुसरीकडे घर पण नव्हतं, काय हॉल पण नव्हते साहेब. सगळे जळून खाक झाले असते. मग हे आमच्या मरणाची वाट बघतात का अजूनपर्यंत?
नाही,
अजूनपर्यंत त्यांनी शिफ्टच केलंच नाही.
विद्युत महावितरणाचे अधिकारी आहेत ते काय म्हणाले तुम्हाला त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर?
ते म्हणले की करतो करतो, असं करतो करतो म्हणून आता जवळजवळ 8 महिने झाले, 7-8 महिने झाले, तरी पण त्यांनी अजून दुर्लक्ष केलं, अजून लक्ष दिलंच नाही, दुर्लक्षच करत राहिल्यात. मग साहेब, आम्ही सांगायचं कोणाला? आपल्या दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांसमोर त्यांना सांगितलेलं आहे.
की बाबा साहेब, आमचा असे अशी दुरावस्था झालेली आहे, अशी अशी अडचण आहे साहेब, तुम्ही दुरुस्त करा ती.
वळसे पाटील साहेबांचं पण ऐकत नाही का अधिकारी, असं म्हणायचं तुम्हाला?
अहो, साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की ते खांबळे त्यांचं काय म्हणणं असेल ते पूर्ण करा, त्यांचं काय काम असेल ते करून टाका.
मग अधिकारी काय ऐकत नाही?
अधिकारी ऐकतच नाही, साहेबांचं सुद्धा ऐकत नाही साहेब ते.
मग
मग आता काय जीवित हानी व्हायची वाट बघतायत का ते अजूनपर्यंत?
मग यावर काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता याच्यावर आता MSCB ऑफिसनी किंवा सरकारने आता लक्ष देऊन काय करायला पाहिजे, नाहीतर मग तात्काळ जेवढे जे मेन साहेब आहेत त्यांची तात्काळ बदली करून बाकीचे चांगले जे समाजाला जे कार्य करतील, समाज कार्याचं जे हे करतील
काम करणारे, काम करणारे साहेब पाहिजे.
हो, काम करणारे साहेब पाहिजे आम्हाला.
अजून काय सांगता येईल तुम्हाला? अजून काय?
आम्हाला असं सांगायचंय, जर एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांचं जर साहेबांचं जर ऐकत नाही हे साहेब, तर आम्ही तर किरकोळ आहे, आमचं काय ऐकणार आहे? आम्ही वारंवार फोन करतोय त्यांना, त्यांना पत्र पण दिलेलं आहे, तरी पण ते ऐकत नाही. मग आता काय करायचं आम्ही?
फोन केल्यावर काय बोलतात ते?
हा?
फोन केल्यावर काय बोलतात?
फोन केल्यावर काय बोलतात, आम्ही येतो, करतो, बघून गेलोय.
किती महिने झाले तरी?
तरी 6, 7, 7-8 महिने झाले साहेब.
7-8 महिने झाले.
हो हो.
ओके, ठीक.
आणि त्याच्यानंतर आहे ना पत्र पण दिले त्यांना. अगोदर साहेबांकडे पण घेऊन गेलो त्यांना, त्यांना साहेबांकडे पण सांगितलं, साहेब आमचे तेवढे इंदिरानगर मधले ना जेवढे जेवढे घरालगतचे खांबळे आहेत, काही झोपडे आहेत, तिथं जीवितहानी होऊ शकते, शॉर्ट सर्किट होऊन आहे ना घर जळू शकतात. आता एवढा मोठा खांबळा सिमेंटचा असून जळालाय साहेब, तर हे तर किती जळणार मग? मग मी MSCB ऑफिसला एवढंच सांगतो, MSCB अधिकाऱ्यांना, तुम्ही फक्त आहे ना आदिवासी समाजाला जळायचं बघू नका. जळाल्यानंतर तुम्ही यंत्रणा हलवताय, जळायच्या अगोदर आम्ही एवढं तरफडतोय तरी पण तुम्ही यंत्रणा हलवते नाही. मग आता
उद्या समजा काय घटना झाली
तर त्याला जबाबदार MSCB office आहे, MSCBचे अधिकारी आहेत. एवढं वारंवार सांगून ते दुर्लक्ष करतात म्हणलं याला जबाबदार MSCB office, सरकार त्याला जबाबदार आहे.
ओके, ठीक.
ओके.
घरे शिकाहाट शिकाहाट मध्ये दाखवतो. इकडूनच इकडल्या लाईटी बंद करला कसं?
हे.
खांबळा मोडी पडेल आता. घरात नाही, घरात नाही, घरात नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया
फोन सुद्धा उचलत नाही.
फोन उचला ना, ते फोन लावा आता.
धर इथं, इथं, इथं धर.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
दुसरा कोण हवा ना?
दुसरा नाही कोण, त्यानं हा. ए, इकडे निघा ना घरात, ती लहान ना तिचा हा, इकडे या. ते ठेव घरात. बाई, घराच्या घरात.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो
लाईन.